नमस्कार, ग्रामपंचायत मोराळे, मी संदीप शिंदे सरपंच. आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला सांगू इच्छितो की गेले एक वर्ष झालं मोराळे सजासाठी, मोराळे सजामध्ये मोरडॉक आणि गुंडेवाडी हे तीन गाव आहेत आणि जे आम्हाला ढोके मॅडम हा त्यांच्याकडे चार्ज होता, गेले एक वर्ष झालं त्यांची बदली झालेली आहे. परंतु मोराळे सजाचा चार्ज हा प्रभारी चार्ज दिलेला आहे. तरी गेले वर्षभरात एकही दिवस मोराळे सजासाठी तलाट्यांना इथं उपस्थित राहिलेले नाहीत आणि लोकांची प्रत्येक कागदपत्र मागण्यासंदर्भात गैरसोय होत आहे. लोकांना वेळच्या वेळ कागदपत्र मिळत नाही. तरी माझं एवढं सांगणं आहे की मोराळे सजासाठी आपण एक व्यक्ती नेमणूक करावी आणि त्यांना किमान आठवड्यातून 2 वेळा तरी मोराळे सजासाठी यावं असं सांगावे. तसे आम्ही त्या पद्धतीचे आम्ही पत्र तयार केलेलं आहे. माननीय तहसीलदार मॅडम आणि माननीय प्रांत मॅडम यांना आम्ही हे पत्र येत्या 2 दिवसामध्ये आम्ही देणार आहे. तसेच आत्ता सध्या खरीप हंगाम चालू होत आहे आणि कृषी विभागाची तसा कारभार बघितला तर कृषी सहाय्यकसुद्धा गावोगावी व्हिजिट देत नाहीत आणि त्या माध्यमातून ज्यावेळेला खरीप हंगाम आपला पेरणीयुक्त संपत येतो त्यावेळेला कृषी खात्याच्या माध्यमातून आपल्या लोकांना बी बियाणं मिळते आणि त्याचा फायदा शेतकऱ्यांना काहीच होत नाही. तर खरीप हंगाम चालू व्हायच्या अगोदर गावागावामध्ये मिटिंग लावून आपल्या कृषी खात्याच्या माध्यमातून जे काही बी बियाणे येते ते बियाणे शेतकऱ्यापर्यंत पोच करावी ही मी विनंती करतो.
मोराळे गावचे सर्वसाधारण शेतकरी आहोत. इथे बरेच वर्ष म्हणजे 2-3 वर्षापासून ते गावचा तलाठी इथे गावामध्ये येत नाही, त्यामुळे लोकांची गैरसोय होत जाते. या आता पेरणी जवळ आल्यानंतर बी बियाणे मिळत नाही किंवा कुठलंही उतारा काढायचं झालं तर आम्हाला उतारा ताबडतोब मिळत नाही, त्यामुळे आम्हाला इथे भरपूर अडचणी होतात. तर आमच्या सरपंचांसुद्धा बातमी संदर्भात तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात आलेलं आहे. तर या संदर्भात सरकारनं लक्ष देऊन इथं तलाठीची नेमणूक लवकरात लवकर करावी.
नमस्कार. या गावात कृषी विभागाच्या वतीनं शासन ज्या नवनवीन योजना राबवते त्या योजना आमच्या शेतकऱ्यांपर्यंत अजिबात पोहोचत नाहीत, कारण त्या शासनाचेच प्रतिनिधी शेतकऱ्यांच्यापर्यंत बांधावर जाऊन त्यांना माहिती देण्याला पूर्णतः मागं पडलेले आहेत. बऱ्याच वेळा येतात कुठंतरी एखाद्या ठिकाणी चार शेतकऱ्यांच्या सहाय्य घेऊन माघारी जायचं आणि ह्याचा परिणाम असा होतो की शेतीची खरीप हंगाम असो, रब्बी हंगाम असो, त्याच्या संदर्भातल्या सविस्तर अशा स्वरूपाची बी बियाण्याची माहिती असेल, खतांची माहिती असेल, माती परीक्षण असेल. माती परीक्षणाच्या बाबतीत मी बघितलं, बऱ्याच वेळा ते लोक आले आणि बाहेरच्या बाहेर तसेच निघून जातात. तर ते शेतकऱ्यांच्यापर्यंत पोहोचून शेतकऱ्यांना सखोल असं त्यांनी मार्गदर्शन करावं शेती संदर्भात, कारण शेती भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा आहे. मोदी साहेबांनी तर घोषणा केली मेरी माटी मेरा देश, तर या मातीचं मोल हे ओळखून किमान प्रशासनानं कृषी विभागाच्या वतीनं ज्या योजना राबवल्या जातात त्या योजना सर्वसामान्य शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवाव्यात आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करावा ही प्रशासनाला विनंती आहे.